हे आहे लूज फुलं मॅडम, लूज फ्लॉवर्स.
रोज फुल आणि आपले पान सुद्धा
पानासुद्धा भेटणार, लूज लूज फुलं, फिलरसुद्धा.
कसे म्हणजे वेगवेगळे डझन असणार म्हणजे
दर वेगवेगळे आहेत. चार रुपयापासून ते पस्तीस रुपयापर्यंत फुल आहे मॅडम.
त्यात पिंक पण आहे, रेड पण आहे.
हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, हे आम्ही स्वतः तयार करतो.
हे आता आपले सर्व लेडीज तयार करायला लागले
हो हो हे लेडीज जेंट्स वगैरे सगळं मटेरियल तयार करतात. हे आर्टिफिशियल फ्लॉवर बंच आहेत मग.
पंच.
हां.
म्हणजे असे पंच सुद्धा आपल्याला एक एक सिंगल पीस भेटणार का? ते पण डझनवरच?
हो हो सिंगल सिंगल पीस पण भेटणार तुम्हाला.
किती रुपयाला एक पीस बसणार आपल्याला हा?
हा सत्तर रुपयापासून ते मिनिमम तुम्ही घेतलं तर एकशे ऐंशीपर्यंत, तीनशे ऐंशी, तीनशे दहा अशी रेंज आहे.
वेगवेगळे फ्लावर मध्ये तुम्हाला बघू शकताय प्लांट मिळतात आणि एक ग्रास पंच सुद्धा बघू शकताय.
खर्च
खूप छान छान तुम्हाला एकदम असे मला वाटते ओरिजिनलच वाटतं ते सर्व.
आर्टिफिशियल आहे खरं, पण ते ओरिजिनल सारखं दिसतं.
ओरिजिनल वाटतं सर्व.
हे मॅट आहेत.
मॅट आहे का हे?
हां, हे हो, दीड बाय दोन साईजचे मॅट आहेत, फ्लॉवर मॅट.
हो, मॅट आहे ते. एक दाखवू शकतो. मस्त.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
हे सर्व डिझाईन तेच आहे.
हां, हे फ्लॉवर मॅट हे आहेत बोन्साई आयटम. तुम्हाला होम डेकोरसाठी, टिपोसाठी, कुठे शोपीससाठी ठेवण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये सगळी रेंज आहे.
कितीपासून ते कमीत कमी आपल्याला भेटणार आहे?
अं, ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर व्हरायटी मॅडम खूप जास्त आहे.
तोरण
त्याच्यामध्ये मनी तोरण आहे, मोती तोरण आहे. परत अं, तुम्हाला हे मोगरा मोगऱ्यामध्ये भेटणार, झेंडूमध्ये भेटणार.
हे तुम्ही तयार केलं का?
ते स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे ते.
हम्म हम्म
हे आहे हळदी मेहंदी. हे तुम्हाला आता लग्न सीझनमध्ये तुम्ही हे घरी पण लावू शकता तुम्ही.
हा,
हे आहेत बुट्ट्या. हे तुम्हाला आता म्हणजे लग्नात वगैरे काहीतरी सामान वगैरे, फ्रूट म्हणा, अजून हां हां मिठाई वगैरे देतात ना, तर त्यासाठी यूज करू शकता.
रोकोतीमध्ये आपलं फ्रुट्स वगैरे. हा, नमस्कार मंडळी, mi sanglikar या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते.
ह्याच्यामध्ये
मंडळी, आता लग्न सराई आलेली आहे. लग्न सराईमध्ये डेकोरेशनचे सर्व व्हरायटी आपल्याला कुठे भेटेल त्यासाठी आपण व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या संजय आर्ट्स यांच्या शॉपमध्ये आज आपण व्हिजिट देणार आहोत. यांच्या शॉपमध्ये आपल्याला सर्व असे एकदम डेकोरेशनचे मटेरियल आपल्याला होलसेल प्राइसमध्ये भेटणार आहेत आणि त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि यांच्या शॉपमध्ये आपल्याला डेकोरेशनचे मटेरियल कोणते कोणते भेटणार आहेत.
व्हिडिओमध्ये पाहूया की.
चला तर पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, आपल्या हा शॉप कुठे आला आणि आपल्या शॉपमध्ये काय काय भेटतं जरा आमच्या व्ह्युअर्सना माहिती द्या ना.
आमच्या शॉपचा पत्ता आहे निगडेवाडी मेन रोड, संजय आर्ट्स, जनता बँकेच्या शेजारी.
शेजारी. ओके. आपल्या शॉपमध्ये काय काय असे डेकोरेशनचे सर्व मटेरियल भेटतात?
आमच्या शॉपमध्ये madam artificial flower decoration with तुम्हाला इव्हेंटसाठी, प्रत्येक इव्हेंटसाठी जे काही लागणार आहे ते सगळं रॉ मटेरियल, लूज मटेरियल सगळं भेटणार.
होलसेल आहे का रिटेल?
होलसेलमध्ये मॅडम, होलसेलमध्ये भेटणार सगळं.
ओके. चला तर आमच्या एक व्ह्युअर्सना दाखवू शकता का काय काय भेटतं ते?
ठीक आहे मॅडम, दाखवतो.
ओके, चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया की यांच्या शॉपमध्ये काय काय भेटतं ते.
हे आहेत आर्टिफिशियल. तर हे बघा मॅडम, हे आहेत आर्टिफिशियल फ्लॉवर पट्टे.
ओके.
हे इव्हेंटसाठी तुम्हाला सगळ्या यूजसाठी वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
वेगवेगळे डिझाईन येणार का? कितीपासून ते सुरुवात आहे आपल्याला?
हे मिनिमम आठशे रुपयाच्या रेंजपासून ते पुढे आहे.
पूर्ण अशी पट्टी येणार, सहा फुटाची पट्टी येणार, असं
पूर्ण येणार, सहा फूट येणार, सहा फूट विथ तुमच्या साईजनुसार तुम्हाला बनवून सुद्धा भेटणार.
बनवून सुद्धा भेटणार. वेगवेगळे तुमची चॉईस असेल तशी.
तुमची चॉईस जी असेल ते तसं तुम्हाला सेम बनवून भेटणार.
ओके. म्हणजे आता हे दादा बनवले तसे.
हां, हे सध्या ऑर्डरचेच कामं चालू आहेत आमचे, ऑर्डरचे कामं चालू आहेत हे सगळे.
हो का? बघू शकता, अशा ऑर्डर सुद्धा तुम्ही दिले की ऑर्डर तुमच्या ऑर्डर प्रमाणे हे बनवून सुद्धा देतील.
हो हो ब बऱ्याच डिझाईन आहेत मॅडम, वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत.
हे सर्व तेच व्हरायटी आहेत ना? वेगवेगळ्या रेंजमध्ये आपण पाहू शकता.
हे बाराशे रुपये, सोळाशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार, चोवीसशे रुपये, तुम्ही घेईल तसे आहेत डिझाईन सगळे.
म्हणजे रेडीमेड पण आहेत आणि बनवून सुद्धा भेटणार.
रेडीमेड पण भेटणार, त्याच्यामध्ये लूज मटेरियल पाहिजे तुम्हाला तर लूज मटेरियल पण भेटणार.
आता कसं आहे, आपलं नाताळ आलेलं आहे, क्रिसमस.
हो हो हो
त्या क्रिसमस हिशोबानं सुद्धा तुम्ही बनवून देता का?
हो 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 हो
ओके. क्रिसमसला सुद्धा आपल्याला जर डेकोरेशनचं मटेरियल हवे असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे बनवून देते.
लूज फुलं मॅडम, लूज फ्लॉवर्स,
लूज फुल आणि आपले पान सुद्धा
पानासुद्धा भेटणार, लूज लूज फुलं, फिलर्ससुद्धा.
कसे म्हणजे वेगवेगळे डझन असणार, म्हणजे
दर वेगवेगळे आहेत. चार रुपयापासून ते पस्तीस रुपयापर्यंत फुल आहे मॅडम, पस्तीस रुपयापर्यंत.
चार रुपयापासून ते पस्तीस रुपये. किती घ्यावे लागतील अंदाज?
तुम्ही नगावर डझनसुद्धा घेऊ शकता. मिनिमम डझन तरी तुम्हाला होलसेलच्या रेट हिशोबानुसार घ्यावं लागणार.
ओके. खूप छान छान असे बघू शकता फ्लावर्स आहे ते. तुम्ही एक एक पॅकेट असतं का एक डझनाचं?
डझन तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटून जाईल.
ओके. बघू शकता खूप छान छान असे फ्लावर्स आहेत. हे वॉशेबल आहेत ना?
Washable washable.
Washable आहे, तुम्ही वॉश करून सुद्धा यूज करू शकता डेकोरेशनला.
त्यात पिंक पण आहे, रेड पण आहे.
हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, हे आम्ही स्वतः तयार करतो.
हे आता आपले सर्व लेडीज तयार करायला लागले.
हो हो ते लेडीज जेंट्स वगैरे सगळं मटेरियल तयार करतात.
म्हणजे किती मिनिटं, म्हणजे ऑर्डर दिले की किती दिवसांनी आपल्याला भेटेल असे काय तर?
एक ते दोन दिवसात तुम्हाला लगेच भेटून जाणार.
एक ते दोन दिवसात. खूप छान बघू शकता, ह्यांचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे आपल्याला झटपट सर्व व्हरायटी आपल्याला तयार करून भेटणार आहे.
हे आर्टिफिशियल फ्लॉवर बंच आहेत मग.
पंच म्हणजे असे पंच सुद्धा आपल्याला एक एक सिंगल पीस भेटणार का ते पण डझनवरच?
हां. हो हो सिंगल सिंगल पीस पण भेटणार तुम्हाला.
किती रुपयाला एक पीस बसणार आपल्याला हा?
हा सत्तर रुपयापासून ते मिनिमम तुम्ही घेईल तसं एकशे ऐंशीपर्यंत, तीनशे ऐंशी, तीनशे दहा अशी रेंज आहे.
वेगवेगळी रेंज राहील.
सगळ्या रेंजमध्ये आहेत.
खूप छान असे स्पार्कलमध्ये पण आपल्याला भेट, डेकोरेशनला खूप छान असे व्हरायटी आहे.
मिनिमम शंभरपेक्षा पण जास्त व्हरायटी आहे त्याच्यामध्ये दाखवायला.
हो का?
हो, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे.
मस्त अशी डिझाईन आहे फुल. म्हणजे तुम्ही गणपतीला म्हणा किंवा लग्न सराई म्हणा आणि तुमचं जर कुठलं समारंभ असेल तर त्यासाठी सुद्धा खूप तुम्हाला खूप छान असे डेकोरेशन यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जर तुमचं कार्यक्रम फंक्शन वगैरे असेल तर आपल्या नंबरवर डायल करून तुम्ही ऑर्डर सुद्धा बुक करू शकताय किंवा बनवून सुद्धा घेऊ शकताय. खूप छान वेगवेगळे आपल्याला इथे फ्लॉवरमध्ये तुम्हाला बघू शकताय प्लांट मिळतात आणि हे ग्रास पंच सुद्धा बघू शकताय.
प्रकारचे
खूप छान छान तुम्हाला एकदम असे मला वाटते ओरिजिनलच वाटतं ते सर्व,
आर्टिफिशियल आहे खरं, पण ते ओरिजिनल सारखं दिसतं.
ओरिजिनल वाटतं सर्व. खूप छान व्हरायटी आहेत आणि एकदम फ्रेश तुम्हाला मटेरियल भेटणार आहे. हे असे पंच आहेत ना, हे
हे मॅट आहेत.
मॅट आहे का हे?
हां, हे हो, दीड बाय दोन साईजचे मॅट आहेत, फ्लॉवर मॅट.
हो, मॅट आहे ते. एक दाखवू शकतो. मस्त.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
हे सर्व डिझाईन तेच आहे.
हां, हे फ्लॉवर मॅटिंग, त्याच्यामध्ये ग्रीन आहे. हे पत्तीमध्ये मॅटिंग आहे.
मस्तच व्हरायटी आहे. हे कितीला बसेल आपल्याला?
हे होलसेल रेटमध्ये एकशे ऐंशी रुपयाला बसणार. ते आहे शंभर रुपयाला बसणार.
एकशे ऐंशी रुपयाला.
हां,
आणि हे व्हाईटवाला तीनशे ऐंशी रुपये आणि हे शंभर रुपये.
हे तीनशे ऐंशी रुपये, ते शंभर रुपयाला बसणार.
म्हणजे विक्रीसाठी सुद्धा
हो हो विक्रीसाठी सुद्धा होलसेल रेटमध्येच देणार सर.
विक्रीसाठी सुद्धा तुम्ही शकताय. तुमचं जर शॉप असेल किंवा तुम्ही घरगुती ऑनलाईन बिझनेस वगैरे करत असाल तर तुम्हाला खूप छान असा ऑप्शन हे आपलं संजय आर्ट्स यांचं शॉप ठरणार आहे. खूप छान छान व्हरायटी यांच्या शॉपमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे आणि खरेदी सुद्धा करायला भेटणार आहे. ऑनलाईन सुद्धा, म्हणजे ऑनलाईन खरेदी सुद्धा करू शकतो.
आणि तुम्ही ऑर्डर दिलात तर चालेल.
तर तुम्हाला जी व्हरायटी आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करून तुम्ही व्हॉट्सअपला ते तुम्ही फोटो पाठवून तुम्ही ऑर्डर सुद्धा बुक करू शकता.
त्यांना ट्रान्सपोर्टला माल त्यांच्या घरी घरापर्यंत भेटून जाईल, ट्रान्सपोर्टला भेटून जाणार त्यांना.
घरी पोहोचेल. मस्तच. चला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू की अजून ह्यांच्या शॉपमध्ये कोणते कोणते व्हरायटी आहेत.
हे आहेत बोन्साई आयटम. तुम्हाला होम डेकोरसाठी, टिपोसाठी, कुठे शोपीससाठी ठेवण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये सगळी रेंज आहे.
कितीपासून ते कमीत कमी आपल्याला भेटणार आहे?
ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर व्हरायटी मॅडम खूप जास्त आहे. म्हणजे प्रत्येकाचा दर सांगणं पण म्हणजे होणार नाही. तुम्ही म्हणजे तुमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना सांगितलं तर शॉपला एकदा व्हिजिट करा, तर त्यांना समोरासमोर बघायला पण भेटेल आणि त्याचे म्हणजे रेटसुद्धा समजेल त्यांना.
ओके ओके, म्हणजे तुम्हाला जर रेट जाणून घ्यायचा असेल आणि तुमचं जर होलसेल शॉपमध्ये तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये होलसेल मटेरियल हवे असेल तर तुम्ही डायरेक्ट आपल्या संजय आर्ट्स हे शॉपला डी एम करू शकताय आणि दिलेल्या स्क्रीनवर नंबर दिलेल्या तुम्ही डायल करून त्यांना विचारू शकताय. खूप छान छान व्हरायटी आहेत.
हे आर्टिफिशियल हँगिंग वेलीसुद्धा आहेत. हे सगळे आर्टिफिशियल हँगिंग वेल आहेत,
हे पण वॉशेबल आहेत ना?
वॉशेबल आहेत सगळे.
सर्व वॉशेबल आहेत.
रबर प्लांटसारखं येणार, वॉशेबलच आहे ते पण.
मस्त बघू शकता. हे होम डेकोरेशनसाठी खूप छान तुम्हाला इथं व्हरायटी भेटणार आहेत. हे आता आपण सर्व तुम्हाला आता सॅम्पल दाखवत आहोत. तुम्हाला जर खरंच अशी खरेदी करायचं असेल तर ह्यांच्या शॉपला तुम्ही नक्की विजिट द्या. खूप छान छान व्हरायटी आहेत. आपण आता थोडेसे तुम्हाला जे आहे ते आपण दाखवा लागलो. ह्या समजा चेंज वगैरे काही करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही
हो हो, त्याच्यामध्ये तुम्हाला फ्लॉवर बंच पाहिजे किंवा म्हणजे ग्रास बंच पाहिजे, तुम्हाला म्हणजे ज्या प्रकारचं फ्लॉवर पाहिजे त्या हिशोबाने तुम्हाला ते बनवून पण देणार आम्ही.
हां हां हम्म म्हणजे हे आता आपण बघू शकता, ह्यात आपल्याला व्हाईट हवे असेल फ्लॉवर्स वगैरे ते सुद्धा आपल्याला चेंज करून देईल.
हां हां हां, त्याच्यामध्ये लावून देणार आहोत.
हे आता बघू शकता, हे असे आपल्याला पिंक कलरमध्ये, व्हाईट कलरमध्ये, येलो कलरमध्ये फ्लॉवर्स आलेत. ते तुम्हाला चेंज हवे असेल तर ते सुद्धा ते बनवून देतील तुमच्या ऑप्शन प्रमाणे.
त्याच्यामध्ये पाहिजे तर अँटिकमध्ये गोल्डन ते पण आहेत फ्लॉवर पॉट.
फ्लॉवर पॉट सुद्धा इथं भेटणार आहेत. मस्त व्हरायटी आहे.
हे आहेत मेटलमध्ये पॉट, ह्याच्यामध्ये सिरॅमिकमध्ये पण आहेत, ग्लासमध्ये पण आहेत.
हम्म
हे आमच्याकडे म्हणजे हे डिस्प्लेला ठेवलेले आहेत, हे सॅम्पल पीस आहेत.
सॅम्पल पीस.
हां, तर कस्टमरला आम्ही इथून दाखवतो, त्या प्रकारे त्यांची ऑर्डर आम्ही घेतो.
ओके हम्म ओके. ह्या सुद्धा आपल्याला म्हणजे कलर वगैरे चेंज करून भेटलं तर ते सुद्धा भेटणार ना?
हो हो हो, प्रत्येक व्हरायटीमध्ये आठ दहा आठ दहा कलर आहेतच.
कमीत कमी किती रुपयापासून पुढे आहेत?
कमीत कमी एकशे वीस रुपयापासून ते पुढे आहे.
पुढे आहेत.
हां, वुडनमध्ये पण आहेत त्याच्यामध्ये.
मस्तच. कॉर्नर पीसमध्ये बघू शकताय, घरात डेकोरेशनसाठी सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला जर यातली कुठली पीस वगैरे आवडला असेल तुम्हाला डेकोरेशनसाठी, तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकताय. दिलेल्या स्क्रीनवर, आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करून सुद्धा तुम्ही बुक करू शकताय. दादा, हे एकच आहे
हे मेड इन चायना आहे.
मेड इन चायना,
हां, सिरॅमिकमध्ये आहे, इम्पोर्टेड आहे हे. म्हणजे थोडी हेवी रेंज आहे.
हेवी रेंजमध्ये असणारच, कारण खूप छान आपल्याला बघू शकताय,
हां हां त्याच्यामध्ये आणि अजून म्हणजे भरपूर व्हरायटी डिझाईन वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये पण.
वेगवेगळे भेटणार. आणि हे काही सिसमचे आहेत का?
हे पाईन वूडमध्ये आहेत, वुडनमध्ये पाईन वूड.
पाईनवूड
ह्याच्यामध्ये असे वेगवेगळे प्रिंट केलेले डिझाईन आहे.
डिझाईन मस्त छान डिझाईन आहे, वेगवेगळे कलरमध्ये आणि साईज सुद्धा आपल्याला कमी जास्त भेटेल.
हां,
मस्तच.
हे आहे तोरण.
तोरण
त्याच्यामध्ये मनी तोरण आहे, मोती तोरण आहे. परत तुम्हाला हे मोगरा मोगऱ्यामध्ये भेटणार, झेंडूमध्ये भेटणार.
हे तुम्ही तयार केलं का?
ते स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, ते
हम्म हम्म यामध्ये सुद्धा समजा काहीतरी डिझाईन मध्ये बदल हवे असेल तर हो का?
करून देणार तुम्हाला. आता साईज चार फूट आहे, कुणाचा दरवाजा म्हणजे पाच फूट असतो, सहा फूट असतो, त्या पद्धतीने तुम्हाला ती डिझाईन पुढे वाढवून पाहिजे तर त्या प्रकारे तुम्हाला ती डिझाईन तुमच्या मापानुसार परफेक्ट ती बनवून देतो.
हा हा शकताय. तुम्हाला तुम ह्यामध्ये तोरणमध्ये तुम्हाला तुमच्या चॉईस प्रमाणे सुद्धा हे बनवून देणार आहेत. तुम्हाला जसं हवे तसं, आणि साईज सुद्धा तुम्हाला कमी जास्त हवे असेल त्याप्रमाणे सुद्धा तुम्हाला बनवून भेटणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या संजय आर्ट्स या शॉपला नक्की व्हिजिट द्या. खूप छान छान व्हरायटी आहेत. आता आपण व्हिडिओमध्ये सर्व व्हरायटी दाखवू शकत नाही, त्यामुळे सॅम्पल आपण दाखवतोय. जर तुम्हाला खरंच खरेदी करायचं असेल आणि सर्व व्हरायटी पाहायचं असेल तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या. खूप छान छान व्हरायटी आहे.
हे आहे हळदी मेहंदी. हे तुम्हाला आता लग्न सीझनमध्ये तुम्ही हे घरी पण लावू शकता. तुम्ही
हां,
डेकोरेशनसाठी वगैरे तुम्ही घरी पण लावू शकता.
लावू शकतोय.
हां,
किती रुपयाला भेटतील आपल्याला?
साठ रुपयाला आहे, तीनशे साठ रुपयाला
तीनशे साठ रुपये. ह्याचा सेटच भेटणार का आपल्याला?
Single piece.
Single piece.
हां
ओके, म्हणजे वॉशेबल आहे, स्पंज आहे.
हां, तुम्ही वॉश करू शकताय.
ओके, म्हणजे असं तयार केलेलं आहे ना हे?
हां,
हो, मस्तच.
मला वाटलं हे फाईव्ह म्हणजे ते तेच ना, त्यामुळं विचारलं.
तयारच असतं.
मस्त. हळद, मेहंदी सर्व लग्न सरायचे.
हां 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 हे शादीवाला घर, हे पॅकिंगच येतं पूर्ण.
हे शादीवाला म्हणजे हिंदीमध्ये शादीवाला घर.
हां हम्म.
मस्त. असे वेगवेगळे येणार.
ह्याच्यामध्ये हे एक डिझाईन आहे आणि ह्याच्यामध्ये असं म्हणजे असं चमकीमध्ये पण येणार एकदम असं.
हे स्टोन मध्ये असे डिझाईन वेगवेगळे येणार आहे आपल्याला.
हां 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 हो हो
हे किती रुपयाला भेटणार आहे आपल्याला?
पन्नास, दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास रुपयाला. सिंगल पीस सुद्धा भेटणार ना आपल्याला?
हो, सिंगल पीस सुद्धा भेटतो.
खूप छान छान व्हरायटी आहेत, बघू शकता. आता लग्न सराई आलेली आहे. लग्न सराईमध्ये तुम्हाला डेकोरेशनसाठी, घर सजावटीसाठी तुम्हाला असे एकदम होलसेल प्राइसमध्ये घर सजावटीमध्ये म्हणा, असं लग्नामध्ये तुम्हाला असे सर्व सेट तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये भेटणार आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणती वस्तू आवडली असेल तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या. खूप छान असे झुंबर बघू शकताय आणि हे बघू शकताय, हे झुंबर आपले मेहंदीचे, दुल्हनिया, दुल्हे राजा, शुभविवाह, शादीवाला घर असे खूप छान छान त्यांच्याकडे भेटणार आहेत. खूप छान डेकोरेशनसाठी तुम्हाला ऑप्शन ठरणार आहे. लवकरात लवकर तुम्ही कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या आपल्या संजय आर्ट्स यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि होलसेल प्राईसमध्ये सर्व व्हरायटी तुम्ही खरेदी करू शकताय. ह्यामध्ये तुम्हाला समजा झुंबरमध्ये काही चेंज वगैरे करायचं असेल ते सुद्धा यांनी बनवून देतात. मस्त असे व्हरायटी आहे.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळे असतात आणि म्हणजे सगळे अवेलेबल त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
किती रुपयापासून कमीत कमी भेटणार आपल्याला हे झुंबर?
हे सेवन्टी फायपासून ते चालू. हां,
सेवन्टी फाय म्हणजे पंच्याहत्तर रुपयापासून. खूप छान छान व्हरायटी आहेत.
चेक करतो पीस. चेक करके अच्छा जो फ्रेश है वो दो, छह पीस दो, ये सब लेके जाओ.
झुंबरमध्ये बघू शकताय,
फ्रेश जो है ना वो छह पीस रखो, बाकी रखो.
खूप छान व्हरायटी आहेत
काला भी दाग नहीं होगा. ठीक.
हे ड्रीम कॅचर आहे, dream catcher.
डेकोरेशनचे. Dream dream catcher
Dream catcher त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, साईज आहे, तीन चार साईज आहेत त्याच्यामध्ये.
किती रुपये असणार आपल्याला प्राइस याची?
ते बसणार, ही मोठीवाली साईज बसणार एकशे तीस रुपयाला.
एकशे तीस. प्राइस पण तुमची एकदम होलसेल आहे,
होलसेल रेट आहेत मॅडम.
कारण रिटेलमध्ये आपल्याला बाहेर बघितलं ना खूप जास्त रेट आहे.
हो हो हो
आणि तुम्ही मेन म्हणजे तुम्ही काय केलं माहिती आहे, एक पीस घेतला तरी तुम्ही होलसेल प्राइसमध्ये देताय.
होलसेल होलसेल रेट.
हे आपल्या व्ह्युअर्ससाठी खूप छान संधी आहे आणि शॉप ठरणार आहे. कारण आपण बाहेर जर विक्रीमध्ये आपण रिटेल शॉपमध्ये गेलो ना तर खूप महाग आपल्याला हे भेटतात. तर ह्यांच्या शॉपमध्ये तुम्ही एक सिंगल पीस सुद्धा खरेदी केला ना तर तुम्हाला ते सुद्धा होलसेल प्राइसमध्ये भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला यायचं आहे कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या आपल्या संजय आर्ट्स या शॉपमध्ये.
हे आहेत बुट्ट्या. हे तुम्हाला आता म्हणजे लग्नात वगैरे काहीतरी सामान वगैरे, फ्रूट म्हणा, अजून हां हां मिठाई वगैरे देतात ना, तर त्यासाठी यूज करू शकता.
रोकोतीमध्ये आपलं फ्रूट्स वगैरे. हां,
ह्याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहेत. आपण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असं पण भेटणार. ह्याला नेट असतो.
नेट असणार आहे.
हां हां
किती रुपयाला असेल अंदाजे?
हे सेवन्टी फाय.
पंच्याहत्तर रुपये.
हां, याच्यामध्ये असं म्हणजे तुम्हाला जरा चांगली क्वालिटी पाहिजे तर त्या तशी पण आहे. एकशे पस्तीस रुपयाला.
खूप छान, मस्त.
हं.
एकशे पस्तीस रुपयाला एक पीस.
एक पीस.
मस्त असे व्हरायटी आहेत, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये कलरसुद्धा चेंज आहे आणि व्हरायटीसुद्धा चेंज आहे. व्हरायटीप्रमाणे तुम्हाला भेटून जाईल. खूप छान छान व्हरायटी आहेत. नक्की यांच्या शॉपला विजिट द्या आणि खरेदी करा. खूप छान छान व्हरायटी यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. तुम्हाला जर डेकोरेशनसाठी स डेकोरेशन असू दे, तुमच्या घरात फ्लावर प्लांट वगैरे लावायचं असेल किंवा तुमचं शॉप असेल किंवा तुम्ही डेकोरेशनचा ऑनलाईन बिझनेस करत असाल तर नक्की यांच्या शॉपला विजिट द्या. खूप छान छान व्हरायटी यांच्या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि आता आपण सर्व सॅम्पल पाहिलेच आहोत आणि तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे, सर्व सॅम्पल पाहायचं असेल तर कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या आपल्या संजय आर्ट्स यांच्या शॉपला नक्की विजिट द्या. खूप छान छान व्हरायटी यांच्या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. जसे की आता आपण मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये सर्व व्हरायटी दाखवू शकत नाही.